नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज सकाळ सकाळ निघालो आपण कामाला. सकाळ सकाळ नाही म्हणता येणार, आठ वाजले उशीर झालाय. घरचं काम आवरलंय आणि निघालो आता. चला जातो कामाला. झाले काम चालू आता. इकडं बघा,
काढायचं झाले तर.
इकडं अख्ख उडून झाले. इथून चालू केलंय.
कालचा बनवला नाही एखादा.
टाकले का युट्यूबला?
हा.
कालचं युट्यूबला टाकले व्हिडिओ. आणि मी खरं कशी टीम, कसं आहे काम, टीम आहे तर काम आहे, नाही तर काही खरं नाही आमचं. आयला हे व्हिडिओ भारी येईन बाबा महाराज. फायनली मित्रांनो परू मामाच तिकडून यात्रेहून आली आणि आलेला बघा घोडा, तिला घेतला बांडी, ती सगळा पसारा केलाय बामटीने. हा बघा आता गड्याळ तोंडात घालते, बघा कसे पिल्लू दिसते. आलं बघा परू आली या. अंकिता बघा आली की काम चालू. बघा काय हिटरवरती. आता आपल्याला भरण्याला जायचंय, मग कामावून आलो तर हातपाय बीतपाय धुवून हलावं लागेल. चेहरा तर दिसतच असेल दमलेला. जातो, चला वर. घरी होतो अख्खा उन्हाळ्यात, म्हणजे एवढ्या दोन महिन्यात आज गारी करायला आला. सगळ्यांना गारी गारी घेतल्या. अंकिता परेल नको चारू नको दमाने खावा ना तुम्ही. चला गारी गारी खाता आता. मित्रांनो या कटातली ना कांदा आपला काढून वळे घातलेली, एक दोन दिवस वाळू द्यायचा आणि लगेच देऊन टाकायचा व्यापाऱ्यांना. बघू आता काय होते. भरण्याला आलोय मग लाईटच काय ठिकाण आहे, नुसतीच झटका आणते. बघू काय होते आता. आता घरी जातो, इथं ब्लास्टिंग घ्यायची, थोडा लांब थांबतो इथून, तो टाक जातो, जाळ झाला तिकडे. जावं वाटते ब्लास्टिंगचं. मोटरच काय चालू कराय परवडणार राव. आठ दिवस झाले भरण्यासाठी पळतोय. हे कांदा बघा, कांद्याची साईज बघा, पेरलेला कांदा आहे. झाले ओके. एवढं पाणी द्यायचं होतं पण काय बघू. चला आता जातो घराकडे, ब्लास्टिंग घ्यायची म्हणलं. लाईट गेली या, वाट बघत बसलो खोक्यापाशी बघा. काय लाईटच ठिकाण आहे, डोकं आउट होते रा. भरण्याने कामावून राहायचं तिकडे, काही असते झंझटी डोक्यात हे होते, पण पर्याय नाही. आता वाटा केलाय, इलाज नाही. लाईट टिकल्यावर काय अडचण नाही, घरी राहून भरणं घेता येईल, पण लाईट नाही, आपलं पाणी नाही, दुसरे कोण घ्यायचं. लय झंझटी असतात आयुष्यात. मित्रांनो आपलं आता झालंय जेवण. बरं नाही होतो पण काय जंपच तुटलं वाटतं मेन लाईनचा. आता गेली लाईट. घरी आलो, जेवण केलं, आता वाजल्या सव्वा नऊ. जेवण झाले, आता एक पाच दहा मिनिटं आपली टी व्ही बघायची आणि मस्तपैकी ब्लॉग टाकायचा. उद्यापासून आपलं ओके मध्ये ब्लॉग येते. मित्रांनो, का ही एक आज आपली कोंबडी दोन दिवसापूर्वी कुडूक झालती. कुडूक झाल्यावर एक दोन दिवस थांबायचं, कारण काय काय कोंबड्या पलटी आणतात. मग आज अंडी गोळा केली आणि तेरा अंड्यावरती आज आपण एक कोंबडी बसवली. आता एकवीस दिवसांनी पिल्लं दाखवून डायरेक्ट.
चल स्वयंपाक करायला. चल बाया, भाजी बनवायची आपल्याला, चल.
मम्मी म्हणते भाजी बनव, तू बनवणार रे? दे बल मला खायला बनवून दे बाबू.
पप्पा मगाशीच म्हणलं, तुझे पप्पा मगाशीच म्हणलं, पळा, तुझी काही गरज नाही, मला पण स्वयंपाक करून दे, आमचा संसार वेगळा.
हा, आम्ही गॅस बी सगळा आणलाय आता.
काय मग आणलंय ना
होय पुरू, गॅस आणलाय.
हे तो पाण्याची बॉटल.
चला भाजी बनव, चल
तो मम्मी काय बनवते
चल भाजी घेऊन ह्याच्यामध्ये पिशवी तुला, पिशवी भाजी आणायला.
अयो बासातलं बास
बघा. आमचा स्वयंपाक करायचं साहित्य परूच. तू बनवती बाबू?
ही पिती चहा आहे कपानी, चहा पी, चहा पी बा, चहा पी. अंड्याने चहा पित होती, मग पी चहा. आईला दे, आईला दे चहा.
अयो आईला चिवा असा आडवा चिवा देतोय का माझं पिल्लू तर.
लय गोड आहे गे, लय छान चहा केला. हा आपण दोघी पिऊ आज. तू एक गोट पी तुझ्या कपात, मी माझा पी ना. जेर पाण्याचं सांडू नको आपल्या.
फुकट
जे पाणी गार आहे का गरम आहे तू काय? अयो,
गोलम गोलम चहा.
वास पाण्याचं जार आहे तर आपल्याला पियाला. हे चहा पी, आम्ही तरी प्यायचं चहा.
लय मागा हीच भांडी शंभर रुपयाला.
मग.
मग पन्नास किती?
कसली?